आपल्या मसाल्याला कलर किती सुंदर आलेला आहे. झणझणीत चमचमीत भाज्यांसाठी पारंपरिक पद्धतीने बनवलेलं काळं तिखट तुम्ही जर भाजीला एक चमचा जर वापरला तर तुम्हाला दुसरा कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही, असा हा मसाला बनलेला आहे. आज आपण आपल्या प्रियंका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वर्ष ते दोन वर्ष टिकणारं महाराष्ट्रीयन गावरान पद्धतीचं काळं तिखट किंवा झणझणीत काळा मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मसाला जास्त दिवस कसा टिकवायचा आणि मसाल्याला अळीजाळी लागू नये म्हणून भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये जो गावरान पद्धतीने मसाला बनवला जातो ना, तो काळा, तो बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य मी काय काय घेतलंय किंवा मिरच्या कोणत्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत, खडे मसाले कुठल्या क्वालिटीचे वापरलेले आहेत ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. शिवाय खडे मसाले किंवा मिरच्या कशा पद्धतीने भाजल्या पाहिजे तेव्हा आपला मसाला एकदम मस्त झणझणीत असा खमंग चवीचा होतो, ते ह्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही कुठेही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण मसाले बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि मिरच्या कोणत्या क्वालिटीच्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे पहा, मी एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मसाल्याचं सगळं स-, प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी लवंगी मिरच्या ज्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. ह्या मार्केटमध्ये आपल्याला कुठेही किंवा दुकानामध्ये अवेलेबल असतात. तर ह्या मिरच्या रंगाने खूप लालबुंद अशा असतात पहा, आणि ह्याची साल जी असते ना ती एकदम अशी पातळ असते. आणि देठं काढून मी दोन दिवस उन्हामध्ये ह्या मिरच्या वाळवून घेतलेल्या आहेत. आता रंगासाठी म्हणाल तर बेडगी मिरची आपण पहिली वापरत नव्हतो, पण आता हल्ली सगळेच वापरतात, त्यामुळे मी पण ही मिरची पावशेर अशी घेतलेली आहे एक किलो मसाल्यासाठी. तर ह्या मिरचीचं खासियत अशी आहे, झणझणीतपणा ह्या मिरचीला अजिबात नसतो, पण रंग आणि चव खूप छान असते. त्यामुळे आपल्याला ही बेडगी मिरची एक किलोच्या मसाल्यासाठी एक किलो लवंगी मिरची आणि पावशेर बेडगी मिरची अशी वापरायची आहे. हिचेसुद्धा मी देठं काढून घेतलेले आहेत. आता खडे मसालेसाठी बघूया. हे पहा, आता आपण मसाल्यांमध्ये एक किलोसाठी काय काय घेतले ते पाहूया साहित्य. इथे मी इंदोरी जे धने असतात ना, जे गावरान धने असतात पहा, फ्रेश असे धने घ्यायचे. आपल्याला घरामध्ये जे जुने शिल्लक धने असतात ना ते घ्यायचे नाही. तर मी एक किलो मसाल्यासाठी पावशेर धने घेतलेले आहेत, ते निवडून घेतलेले आहे. खोबरं आपल्याला पावशेर घ्यायचं आहे, तर मी अशा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि खोबरं आपल्याला असं काळ्या पाटीचं घ्यायचं. पहा, ह्या पाटीच्या खोबऱ्याला आहे ना एकदम मस्त तेलकट खोबरं असतं, तेलकटपणा असतो, त्यामुळे हे खोबरं मसाल्यासाठी चांगलं आहे. तर हळकुंड घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, तमालपत्र घेतलेलं आहे वीस ग्रॅम, दगडफूल घेतलेलं आहे पंधरा ग्रॅम, लवंग घेतलेली आहे बारा ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे बारा ग्रॅम, मसाला वेलची घेतलेली आहे बारा ग्रॅम, काळी मिरी घेतलेली आहे बारा ग्रॅम, रामपत्री घेतलेली आहे पंधरा ग्रॅम, त्रिफळा घेतलेली आहे बारा ग्रॅम, शहाजिरं पंधरा ग्रॅम, खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, जायफळ एक घेतले पहा, तीळ घेतले शंभर ग्रॅम, गावरान तीळ आहे पहा हे, ते वापरायचं आहे आपल्याला पांढरं तीळ, खडा हिंग दोन नग घेतलेत पहा आणि सुंठ दहा ग्रॅम घेतलेली आहे, मेथी दाणे दहा ग्रॅम घेतले पहा आणि हिरवी वेलची दहा ग्रॅम घेतली, बडीशेप दहा ग्रॅम, स्टार फूल आहे ते घेतलेलं आहे दहा ग्रॅम, मोहरी घेतलेली आहे वीस ग्रॅम आणि नाकेश्वर घेतलेलं आहे दहा ग्रॅम, कसुरी मेथी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम मी इथं तेल घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार आपण तेल वापरणार आहोत, जर जास्त लागलं तर तुम्हाला मी नंतर सांगतेच. तर हे सगळे मसाले आपण एवढे एक किलोच्या मसाल्यासाठी घेतलेले आहे पहा. हे सर्व जिन्नस जर आपण या मसाल्यामध्ये घातले ना तर तुम्हाला दुसरा कुठलाही मसाला भाजी बनवताना अजिबात वापरण्याची गरज नाही. आता इथून पुढे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे सर्व मसाले किंवा मिरच्या मी कशा पद्धतीने भाजते त्या पद्धतीने तुम्ही पण भाजा. आता आपण हे सर्व साहित्य भाजायला घेऊ. ह्या सर्व साहित्यांची एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मी ह्या साहित्यांची लिस्ट आपल्या स्क्रीनवरती देणार आहे, तिथे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही मसाला बनवू शकता. आता आपल्याला ह्या मसाल्यांपैकी खडा हिंग, सुंठ, जायफळ आणि हळकुंड याचे ना दोन दोन तुकड्यांमध्ये खलबत्त्यामध्ये असं ठेचून घ्यायचं आहे. पहा इथे मी खलबत्ता घेतलेला आहे आणि हे जे चार जिन्नस आहेत ते आपल्याला थोडे थोडे ठेचून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे तळले जातात. पाहू शकता इथे मी अशा तुकड्यांमध्ये हे सुंठ, जायफळ, हळकुंड आणि खडा हिंग फोडून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आता आपण आपण भाजायला घेऊ. आता मसाले भाजण्यासाठी पहा इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला खसखस घालून घ्यायची, कारण खसखस ही एकदम नाजूक असते आणि जर कढईला भरपूर ताव जर आला ना तर मग ती जळू शकते, त्यामुळे सर्वात अगोदर खसखस भाजून घ्यायची. आणि कांडप मशीनमध्ये कुटताना सुद्धा ही खसखस एकदम बारीक असल्यामुळे निसटली जाते, त्यामुळे ना ही वेगळीच काढायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून मग आपल्याला कांडप मशीनवरती डंक्यावरती कुटायला घेऊन जायची. म्हणजे त्या खसखशीचा आहे ना स्वाद एकदम त्या मसाल्यामध्ये उतरला जातो आणि एकदम मसाला आहे ना भारी बनतो. पहा एकदम अशी मस्त अशी खसखस एकसारखी हलवत भाजून घ्यायची. खसखस पहा आपली मस्त अशी भाजून झाली. मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचं आहे. खसखसमध्ये आणि तिळामध्ये आपल्याला अजिबात तेल नाही वापरायचं भाजताना आणि एकसारखं हलवत आता तीळसुद्धा एकदम मस्त असे तडतड होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. पहा पण पाहू शकता छान असं भाजलेलं आहे. मिडियमच गॅस ठेवलेला आहे मी. मिडियम गॅसवरती आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. आता दगडफूल तमालपत्र घातलेलं आहे, ह्याला तेल वापरायचं नाही, फक्त थोडंसं मॉइश्चर कमी होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे मी छान गरम करून घेतलेलं आहे. पहा, एक ताट घेतले, त्या ताटामध्ये सर्व मसाले ना काढून घ्यायचे. आता त्यामध्येच मी थोडीशी कसुरी मेथी जी घेतलेली आहे ना पन्नास ग्रॅम ती घालून घेतलेली आहे. मेथीसुद्धा आपल्याला फक्त एक अर्धा मिनिटच एकसारखं हलवत मिडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम कमी गॅसवरती छान अशी मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घ्यायची. भाजून झालेली आहे. आता सर्व एकाच ताटामध्ये ह्या जिन्नस काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी बडीशेप आणि शहाजिरं घेतलेलं आहे ना ते भाजून घेणार आहे. तर आपल्याला थोडेसे हे मसाले हलकेसे असे गरम करायचे, जास्त असे करपवायचे नाहीत. आणि कसुरी मेथी तुम्ही आवर्जून मसाल्यामध्ये घाला, त्यामुळे मसाला ना एकदम मस्त होतो. पहा, आता हे पण छान भाजून झाले, काढून घेऊ. कढई गरम असल्यामुळे पटकन असे मसाले भाजले जातात. कढईमध्ये आपल्याला तर हे सर्व जे आहेत ना नाकेश्वर, स्टार फूल, जायवित्री, हे सगळं सर्व आपल्याला लवंग हे हलकेसे असे थोडंसं तेल टाकून एकदम एक चमचाभर तेल टाकून मी थोडंसं गरम होईपर्यंत भाजून घेणार आहे. पहा, म्हणजे ह्या छान या मसाल्यांना आहे ना मस्त असं मॉइश्चर जे असतं ते निघून जातं आणि या मसाल्यांचा छान असा सुगंध येतो. तर एकसारखं मसाले भाजत असताना हलवत राहायचं आहे, कुठेही कढई सोडायची नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे मसाले कोणते कसे भाजायचे व कधी भाजायचे तशा पद्धतीने जर तुम्ही मसाले भाजले तर तुमचा मसाला एकच नंबर होणार आहे. तर पाहू शकता आपले मसाले हलकेसे गरम झालेले आहेत, स्वाद यायला लागलेला आहे. या परातीमध्ये काढून घेऊ. आता त्याच परातीमध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि दालचिनी आणि जी आपली हिरवी वेलची आहे ती घालून घेतलेली आहे, ती पण एक ते दोन मिनटं छान अशी मिडियम जसे आहे त्यावरती अशी भाजून घेणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने जर तुम्ही मसाले भाजले तर खरंच खूप एक नंबर असा झणझणीत काळा मसाला होणार आहे. तुम्ही जी हॉटेलमध्ये काळ्या मसाल्याची जी चव चाखता ना ती चव आपल्या घरामध्ये बनणार आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खडा हिंग घालून घ्यायचंय. पहा, खडा हिंग छान असं फ्राय होईपर्यंत फुलेपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. एकसारखं हलवायचा, थोड्याशाच तेलामध्ये, जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर मग आपल्या मिरच्या आहेत ना कुटल्या जात नाही. पहा व्यवस्थित अशा खडा हिंग भाजलेला आहे, काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपल्याला जायफळ, सुंठ ते आपण जे फोडून घेतलेलं आहे ना ते थोडंसं असं मस्त असं सुंठ फुलेपर्यंत भाजून घेऊ. सुंठ आणि जायफळ मी भाजून घेतले पहा. तर त्यामध्येच मी जे मेथीदाणे आपण दहा ग्रॅम घेतलं होतं ना, तेल अजिबात घालायचं नाही, तेलकटच कढई आहे, त्यावरतीच मी छान असे मेथीदाणे डाग पडेपर्यंत मस्त असे भाजून घेणार आहे. जास्त असे भाजायचे नाही, नाहीतर मग कडवटपणा येतो. पहा, मी काढून घेतली भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आता मी मोहरी घातलेली आहे. मोहरी पण छान आपल्याला मस्त अशी थोडंसं तेल टाकायचं आहे एक चमचाभर आणि त्यामध्ये छान फुलेपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला सर्व हे खडा खडे मसाले आहेत ना ते भाजून झालेले आहेत. आता आपल्याला कढईवरती मी ठेवलेली आहे. आता तेलकटच कढई आहे त्यामुळे मी अगोदर अजिबात धने भाजायला तेल वापरणार नाही. तुम्हाला जर आवश्यकता लागली तर फक्त एक पोहे खायचा चमचा टाकून तुम्ही धने भाजून घेऊ शकता. आता गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती एकसारखे हलवत मस्त असे खरपूस धने भाजून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला आहे ना एकदम भारी होतो. पहा आता इथे मी एकसारखे हलवत धने आहेत ना एकदम मस्त असे भाजून घेतलेत. पहा धन्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे आणि कढई कुठेही मोकळी सोडायची नाही, एकसारखं हलवायचं म्हणजे एक ना एक धन्या आपला भाजला जातो. धने जर व्यवस्थित असे भाजले ना एकसारखे तरच आपल्या मसाल्याला एकदम मस्त असा कलर येतो. पहा अशा पद्धतीने मी धने भाजून घेतलेले आहे. जास्त असा तेल टाकायचं नाही, नाहीतर मग ते मिरच्या कुटल्या जात नाहीत. पहा काढून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये मी यामधलं तेल थोडंसं घालून घेणार आहे. आपल्याला हळकुंड आणि निम्म तेल घातलंय. पहा तेल छान प्रकारे तापून घ्यायचं. हळकुंड आणि खोबरं मस्त असं तळून घेणार आहे. छान असं तापलंय पहा. तर त्या तेलामध्ये जेवढे बसते तेवढेच आपण खोबऱ्याचे तुकडे घालणार आहोत. तुमच्याकडे जर तुम्ही खीस केला असेल तर तुम्ही एकदम असा भाजू शकता, पण मी तुकडे असे पातळ करून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला मस्त असे ब्राऊन रंगावरती तपकिरी रंगावरती मस्त असे एकसारखे हलवत हे खोबरं मस्त असं एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. पहा पाहू शकता इथे मी सर्व खोबरं अशा पद्धतीने मस्त असं ब्राऊन रंगावरती तळून घेतलेलं आहे. एकही तुकडा असा कुठं जळालेला नाही किंवा पांढरा राहिलेला नाही, एकसारखा असा तळून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल शिल्लक आहे, त्यामध्ये मी हळकुंड घेतलेले आहेत ना फोडून ते घालून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा हळकुंड असे एकसारखे हलवत मस्त असे फुलेपर्यंत तळून घ्यायचे. पहा म्हणजे आपला मसाला आहे ना एकदम असा मिळून येतो आणि मसाला एकदम छान होतो. तर तुम्ही सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे किंवा मी जसे जिन्नस भाजून घेतल्या तशा पद्धतीने जर मसाला भाजून घेतला तर तुमचा सुद्धा मसाला एकच नंबर होणार आहे. पहा सध्या हॉटेलमध्ये बरेच माणसं जिभेची चव चो चोचले पुरवण्यासाठी जात असतात काळ्या मसाल्यातलं चिकन मटन रस्सा खाण्यासाठी. तर असा पद्धतीचा जर मसाला बनवला तर तुम्ही हॉटेलची चव जी आहे ती घरामध्येच तुमच्या रोज म्हटलं तरी बनली जाईल असं मी मला वाटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पण सगळ्या सगळ्या जिन्नस भाजून घ्या. तर आता हळकुंड आपण छान फुलेपर्यंत मस्त अशी भाजून घेऊ.
पाहू शकता इथे मी सगळे गरम मसाले, धने, खोबरं सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि आता मिरच्या भाजण्यासाठी घेऊ. तर मिरच्या कशा भाजायच्या ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता मिरच्या भाजण्यासाठी मी इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. त्यामधलं फक्त मी अर्धा चमचा तेल टाकलेले पहा असं सगळीकडून कढईला. जास्त तेल टाकायचं नाही तर मग मिरच्या आहेत ना आपल्या जास्त तेलकट होतात आणि भाजल्या जात नाहीत. आता सगळ्यात अगोदर मी जी आपण रंगासाठी बेडगी मिरची घेतली ना ती घेतलेली आहे आणि ती अशी मस्त अशी कमीच गॅस ठेवायचा भाजून घ्यायची. पहा मिरच्यासुद्धा भाजत असताना एकसारख्याच अशा हलवत भाजून घ्यायच्या. तुमच्या कढईमध्ये किती बसतात तेवढ्याच्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. कम्फर्टेबल जसं वाटतं तुम्हाला हलवायला त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या घ्या आणि भाजून घ्या. मिरच्या भाजत असताना एकसारख्या आपल्याला मिरच्या भाजायच्या. पहा आपल्या मिरच्या भाजल्यात. आता आपण एक मोठं घमेला घेतलंय पहा, त्या घमेल्यामध्ये ह्या मिरच्या अशा काढून घेतलेल्या आहेत. तर बेडगी भाजून झाली. आता आपण लवंगी मिरची भाजायला घेतलेली आहे. पहा कढईमध्ये जेवढी आपल्याला हलवायला येईल ना तेवढीच मिरची घ्यायची आणि एकसारखी हलवत अशी भाजून घ्यायची. तुमच्या तुम्हाला जर ठसका आला तर तुम्ही मास्क लावू शकता आणि मिरच्या ह्या भाजून घेऊ शकता. अशा एकसारख्या हलवायच्या म्हणजे एकसारखी सगळीकडनं मिरची एक ना एक भाजली जाते. आणि मिरच्या भाजत असताना आहे ना व्यवस्थित अशा मस्त भाजायच्या पहा मिरच्या, तरच मग आपल्या मसाल्याला एकदम मस्त असा कलर येतो. आता एकसारखी अशी मिरची भाजून घेऊ. पाहू शकता गॅस मिडियमच आहे. मिडियम गॅसवरती डायरेक्ट आपल्याला उलथाने ना असं कढईच्या बुडाला घालायचं. पहा आपण लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये मिरच्या जर भाजल्या ना तर आपल्या मसाल्याला चव आहे ना खरंच खूप भारी येते पहा. आणि सर्व मसाला बनण्याचं कारण म्हणजे आपण मिरच्या कशा पद्धतीने भाजतो ना त्यावरती अवलंबून असतो. आणि जो आपला काळा मसाला आहे ना त्यामध्ये आहे तो म्हणजे आपण मिरच्या कशा भाजतो, एकसारख्या जर आपल्या मिरच्या भाजल्या तरच आपल्या ह्या मसाल्याला ना कलर येतो पहा. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्यांना छान असे डाग आलेले आहेत काळे काळे थोडेसे. तर असे डाग आले आणि एकसारखे अशा मिरच्या भाजून झाल्या की लगेच आपल्याला काढून घ्यायच्या. आणि अशाच पद्धतीने मी सर्व ह्या सर्व ह्या मिरच्या भाजून घेणार आहे. कढईला मध्येच फ्लेम जास्त असते त्यामुळे डायरेक्ट खाली असं बुडात उलथानं घालायचं आणि वरती काढायचं. अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता अशाच सगळ्या मिरच्या मी भाजून घेणार आहे पहा. काढून घेऊ आणि राहिलेल्या सर्व मिरच्या अशाच भाजून घेऊ. तेलाचा वापर कमीत कमी करायचा म्हणजे व्यवस्थित असा बारीक मसाला आपला कुटला जातो. पाहू शकता इथे मी सर्व मिरच्या अशा पद्धतीने एकसारखे हलवत मस्त अशा एकसारख्या रंगावरती भाजून घेतलेल्या आहेत. पाहू शकता इथे आपल्या सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने भाजून घेतल्यात. पहा एकसारख्या अशा मस्त हिरव्या भाजल्यात. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा भाजायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं, जे खडा खडा मसाले, धने वगैरे सगळं आपण घालून घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं, सगळं घालून घ्यायचं.
अशा पद्धतीने. आणि खोबरं जे आहे ते मी एका कॅरी बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. पहा, आपल्याला वेगळं न्यायचं आहे कारण प्रत्येक डंक्यावाले एकत्र खोबरं मिरच्यामध्ये घालून कुटत नाही, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. परंतु आपल्याला फक्त मसा मसा खडे मसाले आणि हे न्यायचं आहे. आणि आपण जी खसखस वेगळी काढली होती ना भाजून, ती अशी मी बारीक मिक्सरमध्ये करून एका डब्यामध्ये नेणार आहे वेगळी अशी. आणि हे सर्व कुटल्याच्या नंतर ही मिक्स करायला लावणार आहे. आणि आता हा मसाला जो आहे तो मी एका पॉलिथिनमध्ये भरून डंक्यावरती कुटून आणणार आहे. आणि स्पेशल डंक्यावरचा मसाला आहे ना तो खरंच खूप भारी आणि चवीचा बनतो. आपण कुटून आणल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे.
पाहू शकता इथे आपण डंक्यावरून हा मसाला मी कुटून आणलेला आहे आणि तुम्हाला जे ह्या गाठी गाठी दिसत आहेत ना तेच ह्या मसाल्याची खासियत आहे. पहा एकदम मस्त असा खमंग वास येत आहे या मसाल्याचा आणि कलर पाहू शकता एकदम मस्त असा आलेला आहे पहा. आणि हा मसाला तुम्ही असा कुटून जर आणला तर अजिबात ह्या मसाल्याला दोन वर्ष काय तीन वर्ष जरी टिकला ना तरीसुद्धा आळी जाळी हो होत नाही. आणि हा मसाला तुम्ही असा एकदम करून जर आणला आणि काचेच्या भरणीमध्ये किंवा चिन्यामातीच्या भरणीमध्ये जर ठेवला तर एकदम जसाचा तसा कलर आणि ह्या मसाल्याचा स्वाद जो आहे ना तो सुद्धा तसाच राहतो. तुम्हाला जर माझ्या ह्या मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.